आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
Akash Tanaji Kamble, who is receiving P H D honorary in social work. Please give it up for him, ladies and gentlemen.
हम तो निकल पड़े हर द्वार खोल के, गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव.
नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहत आहात S B nine Marathi. S B nine मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे की समस्त बहुजनांचा आधार S B nine Marathi news network आपल्यापर्यंत समाजातील खरेखुरे विषय घेऊन येत असतो, खऱ्या चेहऱ्यांची ओळख दाखवत असतो. आज आपल्या तासगाव तालुक्यातील आकाश कांबळे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये एस बी नाईन मराठीच्या स्टुडिओमध्ये आहेत आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना डॉक्टर हे पदवी ही दिल्ली या ठिकाणी मिळालेली आहे. तर डॉक्टर आकाश कांबळे, आज आपण नमस्ते, आज आपण इतक्या उंचीपर्यंत पोहोचला आहात, आपल्याला जी आता पदवी मिळालेली आहे त्या संदर्भातचा प्रवास कसा होता, काय त्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत एक संदेश पोचवतो की साधारणपणे समाजात काम करत असताना फार सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यातलाच मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी गेले पंधरा वर्ष समाजासाठी काम करतो आहे. गोरगरीब, कष्टकरी, तरुण, महिला यांना आर्थिक आर्थिक प्रगती करण्यासाठी मी त्यांना मदत करत असतो. ही मदत करत असताना गव्हर्नमेंटच्या जेवढ्या शासकीय योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना समजून सांगणे, त्यांना आर्थिक सोर्स उपलब्ध करून देणे, वेगवेगळ्या उद्योजकाची माहिती देणे आणि प्रत्येक तीन महिन्याला आपण ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून लोकांना एक ब्रेन वॉश हा एक माझा कार्यक्रम असतो, त्याच्यातून मी लोकांना ब्रेन वॉश करतो आणि उद्योजक चलो उद्योग के ओर हा एक संदेश मी त्यांना देत असतो.
हम्म, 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 हम्म. डॉक्टर की पदवी मिळाल्यानंतर घरातल्यांचा कशा पद्धतीने प्रतिसाद होता, काय तुमच्या फॅमिलीमध्ये कसं काय, त्या संदर्भात सांगा.
ज्यावेळेला मला डॉक्टरकी मिळणार आहे हा विषय मुळात तर घरी कोणाला माहिती नव्हता
बरं, हां
आणि त्या गोष्टीचं मी पेशन्स ठेवली होती
हां हां हां.
की आई विचारायला आली चाललाय, तर मी त्यांना सांगितलं मी दिल्लीला चाललो आहे, दिल्लीला माझं एक छोटंसं काम आहे, ते करण्यासाठी मी चाललो आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि अचानक मी शनिवार झाला, मला डॉक्टरेट प्रदान झाली. त्यानंतर मी आलो रिटर्न. आल्यानंतर मी आमच्या लहान मामाला बोलवून घेतलं.
माझं जीवन सगळं मामांच्या घरीच
हां हां हां.
गेलं, अजूनही मामांच्यातच आहे मी.
हं.
त्यावेळेला माझा सत्कार ज्यावेळेला तिथं किंवा मला डॉक्टरेट तिथं मिळाली, लोकांच्याकडून माझा सत्कार तिथं झाला, त्यावेळी घरातल्यांची प्रतिक्रिया होती की घरातल्यांना अश्रू अनावर झाले ह्या सगळ्या गोष्टी पाहता.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्याच्यातून ते म्हणायचे आम्हाला तुम्ही सांगितलं नाही, मग असं झालं, आम्हाला सांगून जायला पाहिजे होतं. मग आल्यानंतर त्यांनी माझं स्वागत केलं, माझा सत्कार केला आणि सगळ्यांना एक वेगळा वेगळं काहीतरी झालं असं त्यांना एक वाटलं.
हं, हं, हं. हं. फील झालं.
हां, की सामाजिक कार्य करत करत एखादी पदवी मिळणं हा त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण होता.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
आणि सगळ्यांना अश्रू अनावर झाले आणि सगळ्यांनी माझं स्वागत केलं. फॅमिली काय माझ्यासोबत असते सगळी, मामांचं, आजी आजोबांचं, आईचं, माझ्या बहिणीचं, माझ्या बायकोचं, सर्वांचं प्रेम माझ्यावर आहे.
हं, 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 हं. एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही अ, आता शिक्षण क्षेत्रापासून डिग्री घेऊन लोकं, मुलं आहेत जी बाहेर आहेत आता युनिव्हर्सिटीमधून बाहेर पडत आहेत, तर त्यांची स्वप्न कुठेतरी आर्थिकदृष्ट्या त्यांच्याकडे सक्षम नसल्यामुळे ते कुठेतरी अ, खेचले जात आहेत. तर यासाठी भविष्यामध्ये तुमच्याकडून काही प्लॅनिंग होणार आहे तसं काय?
माझा येणाऱ्या काळात एक महाराष्ट्र यात्रा मी चालू करतो आहे, ज्यातून आजपर्यंत जे लोकांचं शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहेत, मला वाटतं एम बी ए ज्या लोकांचं झालेलं आहे, तर ते लोक आज शेती करतात, पण ते उद्योजकाकडे वळत नाहीत.
हं, हं, हं. हं, हं.
आज महाराष्ट्रात असा शिकलेला वर्ग आहे की तो आजपर्यंत व्यावसायिकदृष्ट्या कुठेही चालताना दिसत नाही. तर त्या तरुण युवकांना, त्या शेतकऱ्यांना जे उद्योजक करू इच्छितात अशा लोकांना आपण एक चांगल्या प्लॅटफॉर्मवरती आणतोय.
हं, हं.
त्यातून एक्सपोर्ट इम्पोर्ट असेल, महाराष्ट्र लेवलचा बिझनेस असेल, आंतरराष्ट्रीय व्यवस लेवलचा बि बिझनेस असेल, तर त्यातून आपल्याला त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करायची आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे आज या शेतकऱ्यांच्याकडं, गोरगरीब जनतेकडं, तरुण युवकाकडं, महिलांच्याकडं आर्थिक सोर्स नाही, तर तो आर्थिक सोर्स आपण उपलब्ध करून द्यायचा आहे.
हं, हं, हं.
तो मी किंवा माझी संस्था उपलब्ध करून देत नसते, ती बँक देत असते, पण ती कशा पद्धतीने घ्यायची आहे, त्याचं रिफंड कसं करायचं आहे, काय सरकार आपल्याला बेनिफिट देणार आहे, काय सबसिडी देणार आहे, हे लोकांपर्यंत मी पोचवायचा एक माझा यात्रा मी लवकरच चालू करतो आहे आणि त्यातून चांगलीच उमेद लोकांना मिळेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. ठीक आहे. आत्तापर्यंत आपल्या माध्यमातून अ, किती युवकांना, युवतींना, महिलांना किंवा आपल्या समाजातील लोकांना अ, आर्थिकदृष्ट्या आपण मदत केली आपल्या सहकाऱ्यांच्या वतीने किंवा आपल्या बँकेच्या वतीने किंवा महाराष्ट्र शासनाच्या काही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्या संदर्भात?
लोकांना मदत करण्यासाठी मी एक नवनिर्माण कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस त्याचा मी एम डी आहे, मॅनेजिंग डायरेक्टर.
हं, हं, हं.
त्याची स्थापना दोन हजार पंधराला मी केली.
हं, हं, हं.
दोन हजार पंधराला स्थापना केल्यानंतर मी आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत बाराशे एक प्रकरण
हं. बाराशे एक प्रकरण.
बाराशे एक प्रकरण हे माझ्या माध्यमातून झालेत.
हां, हां, हां.
शेवटचं प्रकरण मी मला वाटतं आहे सनाउल्ला बावस्कर यांचं हा शेवटचं प्रकरण, डिग्रजचे आमचे मित्र आहेत, त्यांचं शेवटचं प्रकरण बाराशे एक प्रकरण शेवटचं त्यांचं मी केलेलं आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
लोकांच्यामध्ये जात असताना, लोकांना सांगत असताना आर्थिक सोर्स सोर्स कसा मिळवायचा आहे किंवा आपल्याला काय मिळणार आहे, व्यवसाय काय केला पाहिजे, कशातून पैसे मिळणार, कशातून अर्निंग होणार आहे, हा व्यवसाय लोकांच्या समोर मांडून त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर भक्कम करण्याचं काम हे मी करत असतो.
हं, हं, हं. हो, हो. हां. हं. तर एकंदरीत आपल्याला जी अ, पदवी मिळाली, अ, कोणाच्या हस्ते किंवा कशा स्वरूपामध्ये मिळाली, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण गेला होता त्या संदर्भात थोडीशी माहिती.
गेले तीन वर्ष हा माझा ड डिग्रीसाठी माझा प्रवास चालू आहे.
हं, हं, हं.
मला वाटतं आहे दोन हजार बावीस सालाला मी युरेशियन युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन केलं.
हं, हं, हं.
त्यावेळेला त्यांच्याकडून, ते कुलगुरूंच्याकडून मला सांगण्यात आलं की तुमचं समाजातलं कार्य दाखवा.
हं, हं, हं.
ते कार्य दाखवत असताना तुमचं सिलेक्शन आम्ही करत असतो.
हां, हां.
तर ते मला त्यांच्या पद्धतीनं कोणतं कोणतं प्लॅटफॉर्म आहे त्याच्यानुसार मला त्यांनी कामाची सुरुवात दिली, त्यानुसार मी काम करत गेलो.
हं, हं. हं.
युरेशियन युनिव्हर्सिटी इंटरनॅशनल विद्यापीठ याच्या माध्यमातून कुलगुरू डॉक्टर रेड यांच्या हस्ते मला काल देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी डॉक्टरेट मानद पदवी,
हां. हं. दिल्ली. हं, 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 हं.
जे की समाजात उंची वाढवणारं पद आहे, जी पदवी आहे ती मला काल दिल्ली येथे प्रदान झाली.
हां, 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 हां.
आणि एक त्यासाठी एक गोरगरीब कुटुंबातला तरुण किंवा सामाजिक कार्य करणारा तरुण ज्यावेळेला अशी पदवी मिळते त्यावेळी समाजात भरपूर आनंद झाला.
हं. हां, हां.
काल माझं स्वागतही झालं.
हां, हां, हां. एकंदरीत प्रवास कसा होता? म्हणजे तो मिळवण्यासाठी त्याच्यासाठी जे काही केलेलं तुम्ही अ, जो परिश्रम होता त्या त्याचा प्रवास एकंदरीत कसा होता काय?
मला ज्यावेळेला घरातून ज्यावेळेला मी दिल्लीला रवाना होणार होतो त्यावेळेला बॅग भरताना मला अश्रू अनावर झाले, की एक आनंदाचे अश्रू अनावर झाले की मी जात असताना की बाबांनो आता आपण जाणार आहे, एक मोठी पदवी आपल्याला मिळायला लागली, त्याचा आनंद वेगळाच होता.
हं, हं. हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे. हो, हो, हो.
गेलो मग तिथं गेल्यानंतर जे त्याची व्यवस्था बघितली, विद्यापीठाची रचना बघितली, कशा पद्धतीने लोकं असतात, फार मोठे मोठे लोकं तिथे त्याच्यामध्ये डॉक्टरेटसाठी तिथं आले होते.
हं, हं, हं.
तर एवढ्या मोठ्या लोकांच्यात आपला सन्मान होणं तो एक मनाला वेगळंच सांगून जातो.
हं. हो. ही नाविन्यपूर्ण गोष्ट.
आणि मी फार आनंदी आहे, मी फार कष्टातून ही पदवी मिळवली.
हां, हां, हां.
खूपच छान. आता इथून पुढचा प्रवास कशा पद्धतीने चालू राहील? समाजामध्ये आर्थिक अ, स्वरूपामध्ये आपण अ, जसं सांगितलं की कार्य करताय, तर इथून पुढचा प्रवास कसा चालू राहील काय? काय समाजाला संदेश देणार असाल आपण?
मी डॉक्टरेट मला प्रदान झाल्यानंतर मी तिथं थोडंसं माझी एक बाईट चालू होती की मला बोलायला लावलं होतं स्टेजवरती.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यावेळी मी तिथे एक गवाही दिली की इथून पुढचा प्रवास हा फक्त आणि फक्त गोरगरीब जनतेला यशाच्या शिखरावर पोहोचवणार हा शब्द मी तिथे देऊन आलो.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. खूपच छान. कारण अशी एखादी अं, समाजातून व्यक्ती उभं राहणं, सर्वसामान्य कुटुंबातून उभं राहणं आणि इतक्या अं, शिखरापर्यंत ती उंची गाठणं, असा एखादा पुरस्कार स- मिळवणं आणि पुरस्काराबरोबरच पुढचा प्रवासही चालू ठेवणं. आत्तापर्यंत जितका प्रवास आपला झाला आहे, त्या संदर्भात थोडंसं काहीतरी आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सांगायचं एवढंच आहे की माझ्यासारखे असंख्य महाराष्ट्रात काम करणारे आज तरुण आहेत, समाजकार्य करणारे तरुण आहेत.
हं, हं.
फक्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना एवढंच सांगायचं आहे
हं, हं, हं.
की
हं.
सरकारच्या योजना ज्या आहेत त्यातून जे लोक आज उद्योजक झाले,
हां, हां. हां, सरकारी योजनेमधून. हां.
सरकारी योजना असतील किंवा बँकेनं त्यांना फायनान्स केला असतील, लोक उद्योजकाच्या मार्गाकडे वळत असताना आर्थिक
हां, हां. हां, हां. हां, हां. दृष्टी.
आर्थिक त्यांच्याजवळ काय नसतं, तर ते आर्थिक जे असतं ती मिळवण्यासाठी
हां, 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 हां. आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम करण्यासाठी.
सक्षम करणे किंवा आर्थिक भांडवल मिळण्यासाठी छोटासं माझं मार्गदर्शन त्यांनी घ्यावं.
हां, हां, हां. अरे वाह! खूपच छान. कारण असं आपण बघतोय समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या समाजाच्या आज बघतोय आपण अवस्था आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत. शिकल्यानंतरही मुलं-मुली जे आहेत समाजातील ते सर्वजण म्हणजे आज काही घरी आहेत. तर खूपच छान तुम्ही माहिती दिली त्याबद्दल खरंच आभारी आहे. धन्यवाद. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की मी जे काम करतोय अशा पद्धतीने समाजातल्या तरुणांना सुद्धा आपल्या समाजासाठी काहीतरी देणं राहतं.
हं, हं. बरोबर आहे.
असंच माझ्यासारखं चांगलं कार्य समाजातील ज्या तरुणांना समाजकारण किंवा सामाजिकदृष्ट्या काम करायचं आहे त्यांनी हा असा प्रवासातून समाजाच्या समोर आपला एक चेहरा दाखवावा, जो खरोखर कामाचा चेहरा आहे.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां. वाह! खूप मस्त. डॉक्टर आकाश कांबळे, आपण दिलेल्या माहितीबद्दल खरंच धन्यवाद. आमच्या सर्व प्रेक्षकांना तुमचा शंभर टक्के हा मोलाचा संदेश आम्ही पोहोचवू अखंड महाराष्ट्रभरामध्ये. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.